नमस्कार, Anjali Special चॅनलमध्ये मी अंजली सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला अठ्ठावीस छातीसाठी प्रिन्सेस ब्लाऊजची कटिंग व शिलाई दाखवणार आहे एकदम सोप्या पद्धतीने. आपल्याला कपडा एकदम कमी लागणार आहे. या ठिकाणी बघा, मी ब्लाऊज शिवून उरलेल्या कपड्यामध्ये हा ब्लाऊज बसवणार आहे अठ्ठावीस छातीचा. तर प्रिन्सेस ब्लाऊज शिवणार आहे. पूर्ण उंची तेरा आहे, छाती अठ्ठावीस आहे, पुढील गळा सहा आणि मागील आठ आहे. तर आता आपण याच्यावरून कटिंग करूया. आता आपल्याला मागील भाग तयार करून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी ब्लाऊज आणि अस्तरचं कापड दोन्ही एकत्र ठेवलेलं आहे. पूर्ण उंची प्लस अर्धा इंच आपण घेणार. खालच्या साईडला सरळ एक लाईन मारून घ्यायची, कपडा थोडासा खालीवर आहे. तर अर्धा इंच जास्त घेतले पूर्ण उंची, तर साडेतेरावरती मार्किंग केली. शोल्डर साडेपाच, मुंडा उंची सहा. आता छाती, छातीचा चौथा भाग सात घेतला, दीड इंच जास्त घेतले शिलाई मार्जिन. मागील मोंड्याचा आकार देण्यासाठी या ठिकाणी बघा अर्धा इंच घेऊन मागील मोंड्याचा आकार देऊन घ्यायचा. हा ब्लाऊज आपण सिवलेस शिवणार आहे. गळा रुंदी शोल्डरकडून अडीच इंच घ्यायचे. मागील गळा उंची आठ आहे. खालच्या साईडने गळा रुंदी साडेतीन ते पावणे चार घेऊ शकतो. त्यानंतर तिरकस असा शोल्डरला जोडून द्यायचं गळा रुंदीला आणि बॉक्स तयार करून मागील गळ्याचा आकार देऊन घ्यायचा. गळा आपल्या आवडीप्रमाणे या ठिकाणी करू शकतो. तर मी या ठिकाणी नॉर्मल you गळा घेतलेला आहे. शोल्डरला आपल्याला गळ्याच्या साईडनी उतार द्यायचा आहे आणि मागील टक्स आपल्या गळा उंचीच्या खाली घेतला. आता हा कट करून घ्यायचा. दोन्ही कटिंग एकत्रच करतोय आपण, अस्तर आणि ब्लाऊजची. एकदम कमी कपडा आहे, त्या कपड्यामध्ये आपण अठ्ठावीस छातीचा ब्लाऊज बसवतोय. आता ही जे गळ्याचा कपडा उरतो तर तो आपल्याला पुढील भागाला आपल्याला जोड द्यावा लागणार आहे, तर त्यासाठी उपयोगाला पडणार.
आता आपल्याला पुढील मार्किंग करायची. तर ही मागील भाग आपण आता अस्तरवरती या ठिकाणी बघा, मागील भाग ठेवून घ्यायचा व्यवस्थित आणि मार्किंग करून घ्यायची. शोल्डरला गळा उंची आपण सहा घेणार आहे. या ठिकाणी बॉक्स तयार करून घ्यायचा. मोंढ्याच्या साईडनीसुद्धा आकार देऊन घ्यायचा. साईडनीसुद्धा आकार दिला. खालच्या साईडला एक इंच ठेवले. गळा आपण या ठिकाणीसुद्धा जसा मागचा घेतला त्याचप्रमाणे घेतला. गळ्याला उतार देऊन घेतला. आता आपण मागील कटिंग बाजूला ठेवू. या ठिकाणावरून छातीचा दहावा भाग घ्यायचा आहे. पावणे तीन प्लस आपण अर्धा इंच जास्त घेतले. आता टक्स उंची तर साडेआठ ते नऊ इंच वरती घेतलेली आहे. आता इथे आपण तीन घेतलं, साडेतीन घेतलेलं होतं वरती टक्स अंतर आणि खालच्या साईडला तीन इंच घेतले. परत एकदा बघा, आणि टक्स अंतर दीड इंच, हुकलुकच्या पट्टीच्या साईडला अर्धा इंच घेतले आणि साईडला एक इंच. आणि टक्स अंतर उंचीला आपला हा जोडून घेतला, तिरकसमध्ये घेतलेला आहे या ठिकाणी. आणि मोंढ्याला आकार देऊन घ्यायचा. मोंढ्यामध्ये थोडासा आपण टक्स घेणार छोटासा, मग तिथं अंतर शिवणात जाणार. तर आपण मोंढ्याला थोडंसं अर्धा इंच वाढवलं, खालच्या साईडला दीड इंच वाढवलं आणि असं तिरकं थोडंसं पाव इंच वरती घेतलं आहे बघा. अशा पद्धतीने आपल्या समोरील भागाची आपली मार्किंग करून घेतली. तर या ठिकाणी समोरील मोंढ्याचा आकार देणार नाही शिवताना मी तुम्हाला सांगते. आता ही मार्किंग केलेली आपण दुसऱ्या मेन ब्लाऊजवरती ठेवूया पुढील भागाची आणि कटिंग करू.
तर हा ब्लाऊज आपण कमी कपड्यामध्ये शिवतोय, तर आपल्याला कपडा वाया पण जाऊ द्यायचा नाही, तर व्यवस्थित ठेवून घ्यायचं. म्हणजे तुम्हाला हा ब्लाऊज दाखवण्याचा एकच हेतू आहे की जो कपडा कमी पड उरलेला असतो, कमी असतो, तर त्याच्यातसुद्धा आपण अठ्ठावीस छातीच्या आतील मापाचे ब्लाऊज आपण शिवू शकतो वेगवेगळ्या पद्धतीचे. तर या ठिकाणी बघा आपण कटिंग करून घेतो. उतारसुद्धा गळ्याच्या साईडला दिला.
प्रिन्सेस ब्लाऊज दोन प्रकारे शिवला जातो. खालचा टक्स बघा, ते घेण्याची पद्धत वेगळी आहे. तर छाती घेर कमी असेल तर अशा पद्धतीने टक्स घेत मार्किंग केली जाते प्रिन्सेसची. आणि ज्यावेळेस छाती घेर जास्त असेल तर ते दुसऱ्या पद्धतीने पण बरेच आपण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तर जास्त छातीसाठी आपण कशा पद्धतीने टाकतो, तर या पद्धतीने तुम्ही अठ्ठावीस तीस बत्तीसपर्यंत या पद्धतीने तुम्ही जर प्रिन्सेसचं माप टाकलं तरी तुमचा ब्लाऊज खूप छान बसतो, कुठलीही अडचण येत नाही. या पद्धतीने आपलं बघा मागचा पुढचा भाग कटिंग करून झालेला आहे. तर आता आपण शिवूया. शिवण्याची पद्धतसुद्धा एकदम सोपी आहे. तर मी थोडं वेगळ्या पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे. आतल्या साईडला कुठेही तुम्हाला धागे दोरे दिसणार नाहीत या ब्लाऊजला. मागचा पुढचा भाग जोडतानासुद्धा शोल्डरला तुम्हाला धागे दोरे दिसणार नाहीत. तर या ठिकाणी बघा ब्लाऊजचा जो समोरील भाग आहे तर तो जोडून घेतो. अस्तर वेगळं जोडणार आपण आणि ब्लाऊजचं वेगळं जोडणार. तर या ठिकाणी बघा साईडचा आपला ब्लाऊजचा समोरील भाग आपण तयार करून घेतो आणि साईडचे भाग आपण जोडून घेतो प्रिन्सेसचे. आणि ते जोडताना आपण खालच्या साईडनी जोडायचे कधीही, त्यामुळे आपला ब्लाऊज व्यवस्थित मोंढ्यात बसतो किंवा मोंढ्यात खेचल्यासारखा होत नाही. तर बऱ्याच मैत्रिणींचं असं म्हणणं असतं आमचा ब्लाऊज मोंढ्यामध्ये खेचतो. आता ह्या ठिकाणी बघा पुढील आपण मोंढ्याचा आकार दिलेला नाही, तर खालच्या बाजूनी जर आपण शिवलात तर बरोबर आपल्याला पुढील मोंढ्याचा आकार मिळून जातो. आता जसं आपण हा हे ब्लाऊजचं शिवलं तसंच मी अस्तरचं सुद्धा शिवून घेतलेलं आहे. तर आता आपल्याला पूर्ण पॅक ब्लाऊज शिवता शिव अस्तर जोडता जोडता हा ब्लाऊज आपला तयार होतो. तर आता मी ह्या ठिकाणी गळ्याचा भाग शिवून घेतली आहे. तर हा आपण पलटवणार आहे. तर या ठिकाणी बघा गळ्याच्या साईडनी शिवून घेतलं, त्याला कट मारले. आता मोंढ्याच्या साईडनी शिवून घ्यायचं. शोल्डरचा जो आपला भाग आहे तो ओपन तसाच ठेवला. तर मोंढ्याचा आता आपण शिवून घेतोय आणि जो एक्स्ट्राचा आपल्याला भाग दिसतो तो तो कट करून टाकायचा, म्हणजे आपल्याला पुढील मोंढ्याचा आकार मिळून जातो. त्याला डबल टीप मारायला विसरायचं नाही. त्यानंतर खालच्या साईडनी बघा, खालच्या साईडनी सुद्धा आपले टक्स बरोबर आले का नाही ते बघायचं आणि खालच्या साईडनी सुद्धा शिवून घ्यायचं. एक्स्ट्राचं कापड असेल तर ते कट करायचं आणि कट मारायची. जिथं गोलाई आपल्याला दिसते, कोणे दिसते तर तिथं कट मारायला विसरायचं नाही. आता हे आपल्याला पलटवायचं आहे. तर एका साईडने दुसऱ्या साईडला आपण जो ओपन भाग साईडचा ठेवला तिथून काढलं आणि ह्या शोल्डरचा सुद्धा सहज बाहेर निघाला जातो.
आणि व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचं. तर या ठिकाणी तुम्ही बघा मुंड्याच्या साईडलासुद्धा थोडंसं आपल्याला खेचावं लागेल, म्हणजे फिनिशिंगमध्ये दिसलं जाईल आपली शिलाई. तर आपण वेगवेगळे जरी अस्तर आणि ब्लाऊजचं कापड जरी शिवलेलं असेल तर बघा प्रिन्सेसचा आकार आपला व्यवस्थित आलेला आहे, कुठेही तुम्हाला अडचण दिसत नाही. आता आपल्याला पुढील भाग झालेला आहे, तर आता मागील करायचा. तर हा मागील हुकचा आहे. तर आता या ठिकाणी बघा खालच्या साईडनी आपण शिलाई करून मागच्या साईडला मध्ये मध्ये एक मी लाईन मारून तिथून आपण असं जोडून घेतो. त्यानंतर शो शोल्डरचा भाग ओपन ठेवून मुंड्याचा भाग आपण शिवून घेतो. साईडचा ओपन ठेवायचा. परत या साईडनीसुद्धा बघा मुंड्याचा शिवून घेते. आता गळ्याकडून परत आपल्याला खालच्या साईडला यायचं आणि कमरेच्या साईडला जायचं. आता मधोमध आपल्याला कट करायचा आहे. तर हा मधोमध कट करून घ्यायचा. जिथं कोणे आहे तिथं कट मारायला विसरायचं नाही. आणि ही गोलाई, गोलाईला बघा मुंड्याच्या साईडनी गळ्याला अशी आपण कट मारून घ्यायचे, म्हणजे पलटवल्यानंतर सुद्धा आपला मुंड्याचा आकार परत आपला गळ्याचा आकार आपल्याला पाहिजेल तसा जशाचा तसा मिळतो. आता बघा हे आपण पलटून घेणार. जसा पुढचा भाग केला तसाच मागचा सुद्धा, फक्त याचे दोन पार्ट झालेले आहेत. मागील हुकचा ब्लाऊज आहे. तर ह्या ठिकाणी बघा जरा थोडंसं काढताना जरा वेळ लागेल. कपडा तुमचा ब्लाऊजचा कसा असेल त्यानुसार आहे. आता हे जे टोक आहे ते टोक आपल्याला बाहेर काढून घ्यायचे, म्हणजे आपल्याला या ठिकाणी लुकची पट्टी लावायची, हुकची लावायची गरज नाही आहे. डायरेक्ट आपण हुक लावलं तरी चालतात. तर दोन्ही पार्ट आपले बघा अशा पद्धतीने झाली. तर एक कोणत्याही साईडला आपल्याला लुकची पट्टी लावून घ्यायची. मागचा पुढचा भाग झाला. आता आपल्याला शोल्डर जोडायची आहे. तर या ठिकाणी बघा शोल्डर ही आपण अशी ठेवून घ्यायचं आणि त्यानंतर दोन्हीपैकी आता वरच्या साईडला जो भाग आहे तो असा पलटवायचा, म्हणजे शोल्डर जोडताना थोडंसं हे लक्षात घ्यायचं. थोडंसं नवीन आपल्याला अवघड वाटतं, अवघड काहीच नाही. आणि या पद्धतीने शोल्डरवरती टीप मारायची आणि एखाद्या पिनच्या साहाय्याने आपली शोल्डर जी आपण एकमेकांत अडकवलेली आहे आणि त्याच्यावर शिलाई करायची तर तिथं चून येणार नाही याची काळजी घ्यायची.
आणि आता बघा हे बाहेर आपण शोल्डरला कसं दिसतं एकदम फिनिशिंगमध्ये. तर मागचा पुढचा भाग या पद्धतीने जोडून घेतला तर बघा शोल्डरला किती छान दिसतं. दुसऱ्या पण साईडचं याच पद्धतीने मी जोडून घेतलं. तर अजिबात कुठेही आपले धागे दोरे दिसत नाही, पूर्ण ब्लाऊज हा पॅक झाला. आता आपल्याला पूर्ण राऊंडमध्ये आपल्याला शिलाई करायची आहे. तर कोणत्याही एका साईडनी सुरुवात करायची. तर दुसऱ्या मागच्या साईडनी आपण सुरुवात केली तर बघा गळा पूर्ण ब्लाऊज आपला ह्या पद्धतीने शिलाई मारून होते. मोंढ्याकडून पण मोंढ्याची सुद्धा साईड झाली. आणि जे आपण साईडचा भाग ओपन ठेवला होता तो सुद्धा आता आपण पॅक करून घेतो. आणि आता ह्याला लुकची पट्टी लावून साईडचा भाग जोडून घ्यायचा आणि फिटिंग करून घ्यायची. तर आपला पूर्ण ब्लाऊज तयार झाला. मागचा टक्स घ्यायचा राहिला होता तो टक्स घेते आणि लुकची पट्टी लावायची आणि फिटिंग करायची. टक्स अंतर आपलं कमीच ठेवायचं मागील. उंची आपली गळा उंचीच्या खालीच घेतली आणि जरी गळा कमी असेल तर गळा उंची जास्ती टक्स उंची जास्तीत जास्त पाच इंचाची घ्यायची हे लक्षात घ्या. आता लुकची पट्टी लावायची आहे तर जो मागचा भाग आहे तर अशी मार्किंग करून घ्यायची. ब्लाऊजच्या कापड वरती ठेवायचं, अस्तर खाली ठेवायचं आणि तीन बाजूनी आपल्याला शिलाई करून घ्यायची. आता हे आपण एक्स्ट्राचा कपडा असलेला तो कट करून घ्यायचा आणि हे पलटवायचं. ज्यावेळेस पूर्ण आपला ब्लाऊज आपला शिवून झालेला असतो आणि सेपरेट आपल्याला लुकची पट्टी लावायची असती तर अशा पद्धतीने लावायची. पूर्ण आपला तयार ब्लाऊज बघा कसा झाला आहे. अठ्ठावीस छातीचा प्रिन्सेस ब्लाऊज आपण कटिंग व शिलाई पाहिली. तर तुम्हाला या ब्लाऊजची शिलाई कशी वाटली? जर कोणी नवीन असाल, आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर लाईक करा.